Hey guys, welcome to back my YouTube channel. आज आम्ही आलो आहे, कुठं आलोय मावशी? जुहू बीच. मी तर ह्या बीचला फर्स्ट टाइम येते. सो बघू आता कसं आहे काय आहे. आत्ताच आम्ही योगेशला ड्रॉप केलं, आमच्याकडे टाईम होता. सो आम्ही आता इकडे बीचवर आलो आहे. आता आज मस्त एन्जॉय करणार आहे आणि सर्वजण आलो आहे. तर व्ह्यू तुम्हाला दाखवते इथनंच. मला तर बीच बघून ऑस्ट्रेलियाचीच आठवण आली. फर्स्ट टाइम मी भारतामध्ये बीच बघते. वाव. चल मावशी, हे बघ योगेशचा फ्लाईट आहे. Bye bye. <laughs> चालले.
आपला हॅप्पी एवढा नाराज झाला होता, त्याचे पप्पा गेले म्हणून. सो त्याला काहीतरी खेळण्यासाठी इकडे घेऊन यावंच लागलं. सो तो आता खूप हॅप्पी सारखाच हॅप्पी आहे नावाप्रमाणे. आम्ही आता बीचच्या मध्यभागापर्यंत पोहोचलो आहे. सो आता वाजले सकाळचे 8:30. आता मस्तपैकी सगळेजण नाश्ता करून घेऊया आणि मग नंतर जाऊया पाण्यात खेळायला. आज खरंच खूप मज्जा येणार आहे. हे मम्मी आणि मावशी काय आत्ताच पाण्यात बुडाले की काय? <laughs> आपला हॅपी बघा, फर्स्ट टाईमच तो आज कोका कोला बे पितोय. त्याला आम्ही कधी देत नाही, पण तो आज फर्स्ट टाईम ट्राय करतोय. त्याला आवडलं, कारण खूप ऊन लागलं होतं. सर्वांचा आता मस्तपैकी पोटभर असा नाश्ता झाला आहे. आता आम्ही चाललो आहे बीचवरती. जनता माझ्या आधीच पोचली आहे सगळे. मी चालले आता मागून. तर आणि फक्त इथे पाण्याचाच आवाज आहे. एवढं रिलॅक्स वाटतंय ना, छान.
हॅलो. हा, घेऊ ना काम. खाली बस दादू, बस खाली, बस बस खाली. पाणी पाणी खेळा.
आम्ही सर्वजण चाललोय आता बोटिंग करायला.
मम्मी आता दादू इकडे बघ दिशी का?
माझ्या मोबाईलची बॅटरी आता लो झाली आहे, सो तो आता एक सेकंदातच स्विच ऑफ होऊन जाईल. सो पुढची व्हिडिओ नाही येणार. पण बोटिंग करताना खरंच खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही, मस्त मज्जा आली बीचवर आज.
दादूला पकडून बसता यार.